ओम शांती. मी आज फळ्यावर शब्द लिहिले. तिसरीची मुलं, मी त्यांना पाठ करण्यासाठी सहा सात शब्द रोज देते. आता त्यांची लेखी परीक्षा संपलेली आहे. तोंडी परीक्षा म्हणजे म्हणजे काय, फक्त शाळेत जाणे. एक मेपर्यंत त्यांची शाळा आहे. सध्या त्यांचा मूड थोडासा खेळण्याकडे वळलेला आहे. एकूण सात मुलं, मराठी मीडियमची मुलं. म्हटलं चला आज शब्दांचे वाक्यात उपयोग तोंडीच घेऊया. मुलं आल्यावर पहिले पंधरा मिनिटं पाढा पाठ घेतला. कालचे शब्द पाठ घेतले. मग मी म्हटले, आपण आज काही शब्दांचे वाक्य उपयोग पाहू. म्हणजे काय? मला येत नाही. अरे असं नाही म्हणायचं. येते तुम्हाला, सांगून पहा. काय हा शब्द आहे. असं वाक्य सांगा की ज्या वाक्यामध्ये काय हा शब्द असेल. असं कसं वाक्य असते? पहा. तुझं नाव काय आहे? एक म्हणाला प्रतीक. अरे उत्तर नाही द्यायचं. मी काय म्हटलं, तुझं नाव काय आहे म्हणजे मी असं वाक्य म्हटलं की ज्यामध्ये काय हा शब्द आहे. ठीक आहे. आपण काही वस्तूंची नावं घेऊया. पेन. आता पहा, असं वाक्य सांगायचं की ज्यामध्ये पेन हा शब्द असेल. मग मुलांनी सांगायला सुरुवात केली. माझ्याजवळ दोन पेन आहेत. एक म्हणाला, माझ्याजवळ निळा पेन आहे. मी कालच पेन घेतला. माझा पेन पाच रुपयांचा आहे. समजलं तर? आता त्यांच्याकडूनच शब्द घेऊन नवीन नवीन वाक्य बनवले. कार, ट्रक, बॅग, कोण, कोणाला. होता, आई. आई शब्द आला तेव्हा कोणी म्हटले, आईने मला खाऊ आणला. एक म्हणाला, आईने मला मारलं. आता तू सांग. मला येत नाही. अरे कोणतंही वाक्य म्हण. असं वाक्य म्हण की ज्यामध्ये आई शब्द असेल.
तो म्हणाला, मला आई नाही. म्हणजे अरे, असं म्हणू नाही. मग दुसरा मुलगा म्हणाला, हो टीचर, त्याला खरंच आई नाही. अरे सॉरी, मला माहीत नव्हतं. काय वाटलं असेल त्याला? आई नसणे म्हणजे आईची जागा आयुष्यात कोणीच भरून काढू शकत नाही. मी चटकन विषय बदलवला आणि मुलांना हसायला लावलं. ओम शांती.